शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने सांगितल्याप्रमाणे रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात केलेली आहे. राज्यामध्ये जे काही अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती त्यासाठी रब्बी हंगामाच्या इतर बियाणे खरेदीसाठी आणि इतर अनुषंगिक खर्चासाठी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये याप्रमाणे रब्बी हंगामासाठी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यास सुरुवात केलेली आहे. काल दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर निर्गमित केलेला आहे. या जी आरमध्ये अनेक जिल्ह्यांची माहिती पाय आहे. या या व्हिडिओमध्ये आपण लातूर या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. लातूरमधील जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती आहे पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर, म्हणजेच या पाच लाख एकोणीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दहा हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे रब्बी हंगामासाठी निधी मदत निधी मिळणार आहे. आणि ह्या लातूर जिल्ह्यासाठी जवळपास पाचशे पासष्ट पॉईंट अठ्ठावन्न कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. ही हा जो काय मदत निधी आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटला वितरित होण्यास सुरुवात होईल. अशाच प्रकारचे नवनवीन शासन निर्णय, शासन अपडेट्स, जी आर्स पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. लातूर जिल्ह्याविषयी एक डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकतात किंवा तुम्ही माझं pratik suryawanshi official हे चॅनल व्हिजिट करूनही तुम्ही तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती पाहू शकतात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.